साहेब येऊ का?
अरे आदेश, अरे ये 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 ये, बैस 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 बैस.
नाही ठीक आहे साहेब,
अरे बैस रे बैस.
Thank you.
<laughs> अरे तू आपला माणूस आहे. हे बघ, आता इलेक्शन लागलेलं आहे, काय जोरात कामाला लागायचं. एक काम कर, आणखीन लागले तर मागून घ्यायचे. आपल्या सर्व पोरांना दारू, मटण, मच्छी जे काय हवं ते द्यायचं. कोणाला काही कमी पडता कामा नये आणि जोरात कामाला लागायचं. हा
साहेब, कामाला जोरातच लागलोय,
हा हा
पण स्वराज्याचे उमेदवार ankush kadam यांच्या.
काय
हो, आता नवी मुंबईकरांनीच ठरवलंय, निवडणुकीपुरता उगवणारा आमदार नव्हे, तर जनतेच्या प्रश्नांसाठी, त्यांच्या न्याय हक्कांसाठी रस्त्यावर उतरणारा आमदार निवडून द्यायचा.
काय म्हणतो?
साहेब, आता चेहरा नवा आणि नवी मुंबईसाठी अंकुशच हवा. जय महाराष्ट्र.
ज्यांना मनावर घेतलाय ताबा त्यांना म्हणतात अंकुश बाबा. ज्यांना मनावर घेतलाय ताबा त्यांना म्हणतात अंकुश बाबा.